आज अकरा तारखेला महानगरपालिकेची सोडत होती. आज सोडत बरोबर अकरा साडे अकरा वाजता सोडत झालेली आहे. पण सर्व जेवढे पक्ष आहेत त्यांच्या मनामध्ये एकच शंका आलेली आहे की संभ्रम निर्माण झालेला आहे. जो पूर्वी जो प्रभाग निहाय जो आरक्षण असायचं की एक नंबरला एस सी, दोन नंबरला अं, महिला, आता आरक्षण, पण ह्या वेळेला जो आरक्षण काढलेला आहे हा सगळे संभ्रम आहे की एस सी कुठं उभा राहायचा, ओबीसी कुठं उभं राहायचं, ह्याच्यात ह्याची काही कल्पना दिली नाही. म्हणून आम्ही ह्या आरक्षणाचा निषेध करतोय.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज अ, आत्रे हॉल या ठिकाणी आरक्षण अ, सोडत होती. त्या ठिकाणी आम्ही सर्व आज अ, सर्व पक्षीय, सर्व संघटना सगळेच अ, इथे उपस्थित झालेलो आहोत. तर आरक्षण सोडत झालेले आहे, पण पुन्हा हरकती घेऊन सतरा तारीख त्यांनी जाहीर केलेली आहे आणि ती सतरा तारीख थोडीशी अ, संशयास्पद असल्यामुळे अ, काही ठीक वाटत नाहीये. एक तर आयुक्तांनी आपली भूमिका एक अ, शासनाचा अधिकारी आयुक्त म्हणून अ, निभावावी अशी आमची इथे मागणी आहे. कुठल्याही पक्षाचं नेतृत्व त्यांनी करू नये.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V News YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.